पुण्याच्या Hadapsar Mundhwa भागात असा एक मजेदार आणि थोडा खरं प्रसंग घडला, जिथे उपमुख्यमंत्री आणि Pune जिल्ह्याचे पालकमंत्री Ajit Pawar विकास कामांची पाहणी करायला गेले, पण स्थानिकांनी त्यांना प्रश्नांच्या बौछारीने ट्रॅप केलं. पाण्याची टंचाई, खराब रस्ते, वाहतूक कोंडी यावर बोलताना एका बहिणीने थेट गोव्याचे माजी मुख्यमंत्री Manohar Parrikar यांच्यासारखा न सांगता दौरा करण्याचा सल्ला दिला. आणि काय, अजितदादांनी विचारलं, Parrikar कोण? हा व्हिडिओ आता व्हायरल झालाय आणि सोशल मीडियावर लोक म्हणताय, अजितदादा Pune आहे, इथे प्रश्न विचारणारे कमी नाहीत. चला या मजेदार आणि थोडा टिंगटिंग असलेल्या बातमीत सविस्तर पाहूया काय घडलं. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. Ajit Pawar पुण्यात Hadapsar Mundhwa Keshavnagar भागात गाडीतून फिरत होते, नव्या उड्डाणपुलाची पाहणी करत होते. हे राष्ट्रवादी Jan Sunvai अभियानाचं भाग होतं, जिथे चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून वीस ठिकाणी कार्यकर्ते आणि नागरिकांची भेटी होणार होत्या. पण Mundhwa चौकात आणि Keshavnagar मध्ये काय झालं? स्थानिकांनी त्यांना घेरलं. सर, पाणी येत नाही, रस्ते खड्ड्यात गेले, वाहतूक कोंडीत रोज तासन तास अडकतोय, असं म्हणत नागरिकांनी थेट तक्रारी मांडल्या. चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या एका अहवालानुसार हा भाग Pune महानगरपालिका PMC आणि PMRDA म्हणजे Pune महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांच्या वादात अडकला आहे, ज्यामुळे कामे रखडली. पण नागरिकांना काय फरक, त्यांना फक्त सुविधा हव्या. एका तरुणाने तर रागात म्हणाला, इथे राहायचं की नाही असा प्रश्न पडलाय, रोज वाहतूक कोंडीत आयुष्य वाया जाते. अजितदादांनी लगेच फोन काढला, अधिकाऱ्यांना कॉल केला आणि म्हणाले, तात्काळ उपाययोजना करा, मी इथे नागरिकांच्या तक्रारी ऐकायला आलोय. <laughs> पण मित्रांनो, खरी मजा तर येणार होती पाहणी दरम्यान. एका स्थानिक महिलेने जी रोजच्या समस्यांनी वैतागली असेल, तिने थेट Ajit Pawar सल्लाच दिला, सर सांगून येऊ नका, गोव्याचे माजी मुख्यमंत्री Manohar Parrikar पंधरा ते वीस वर्षांपूर्वी जसे न सांगता वाहतूक कोंडी पाहायला फिरायचे तसे तुम्ही करा, अचानक येऊन बघा. आणि अजितदादांचं उत्तर, Parrikar कोण? कल्पना करा, उपमुख्यमंत्री असूनही Parrikar माहित नाही. ही क्लिप चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सोशल मीडियावर व्हायरल झाली. लोक कमेंट्स करताय, अजितदादा गुगल करा किंवा युट्यूबवर बघा Parrikar काय करायचे. चला तो प्रसिद्ध संवाद सविस्तर पाहू. चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी Keshavnagar जवळ अजितदादा नवा उड्डाणपुलाची पाहणी करत होते. हा पूल डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे वाहतूक कोंडी कमी होईल. अधिकाऱ्यांना सूचना देताना दादा म्हणाले, गुणवत्ता चांगली ठेवा, उशीर नको. पण तेवढ्यात एक महिला पुढे आली. अजितदादा म्हणाले, चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही तुमच्या तक्रारी ऐकल्या, निवेदन मिळालंय. PMC आणि PMRDA वेगळ्या एजन्सी असल्या तरी नागरिकांना सुविधा हव्यात. आम्ही सहमत आहोत, उशीर झाल्याबद्दल दिलगिरी, कामांना गती देऊ. तेव्हा ती महिला म्हणाली, सर आम्हाला तुमच्याकडून खूप आशा आहे, पण Parrikar जसे दोन हजारच्या दशकात न सांगता वाहतूक कोंडी पाहायला फिरायचे तसे तुम्हीही करा, अचानक येऊन बघा. आणि तेव्हा अजितदादांनी असं काही विचारलं ज्याच्यामुळे ते आता फारच ट्रोल होत आहे. Ajit Pawar म्हणाले, Parrikar कोण? आणि हे ऐकून काही लोक शॉक झाले तर काही हसू लागले. मग त्या महिलेने उत्तर दिलं, गोव्याचे माजी मुख्यमंत्री Manohar Parrikar, ते जसे अचानक फिरायचे तसे तुम्ही सुद्धा फिरा. आम्ही प्रश्न विचारू, तुम्ही उत्तर द्याल असं नको. हे ऐकून अजितदादांनी त्यांच्या खास शैलीत उत्तर दिलं, मी प्रश्न विचारायला आलेलो नाही, समस्या सोडवायला आलोय. परिसर ठीक दिसावा यासाठी प्रयत्न करतोय. मग ती महिला म्हणाली, असं नाही सर, इथल्या समस्या पाहता इथे राहायचं की नाही असा प्रश्न पडायला लागलाय. मित्रांनो, हा संवाद ऐकून हसूही येतं पण थोडं एम्बॅरेसिंगही वाटतं. Parrikar एकोणीसशे नव्वद ते दोन हजारच्या दशकात गोव्यात ग्राउंड लेवल नेते होते, जे न सांगता रस्त्यावर फिरायचे आणि अजितदादांना हे माहीत नसणं. सोशल मीडियावर लोक म्हणताय अजितदादा Parrikarांसारखे व्हा, त्यांना ओळखा. चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून Pune मनपा निवडणुका जवळ आल्या. राष्ट्रवादी Ajit Pawar गट नाराज कार्यकर्त्यांना सांभाळते. हे Jan Sunvai Abhiyan त्याचाच भाग आहे. जनतेच्या समस्या ऐकून वोट बँक मजबूत करणे, पण नागरिकांनी दाखवलं आम्ही फसणार नाही. Mundhwa Keshavnagar बिल्डर लॉबीमुळे रस्ते आणि वाहतूक समस्या वाढल्या. अजित दादांनी अधिकाऱ्यांना सांगितलं, बिल्डरांना सांगा कोंडी सोडवा, पण नागरिक म्हणतायत प्रॉमिस नको, रिझल्ट हवे. मित्रांनो, चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा प्रसंग सांगतो, नेते कितीही मोठे असले तरी नागरिकांच्या प्रश्नांसमोर स्मॉल वाटतात. अजित दादांना Parrikar कोण हसवतं पण शिकवतं. न सांगता पाहणी करा, पुण्यातल्या समस्या सोडवल्या तरच विकास होईल. ही बातमी आवडली तर आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol M H या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.